नमस्कार मैत्रिणी स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती कसे आहात मस्तच ना असेच राहा आज आपण वटसावित्रीची कथा ऐकणार आहोत कथा खूप छान आहे व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया वटसावित्रीची कथा एकदा कुमार ऋषीने शंकराला प्रश्न विचारला की असे कोणते व्रत आहे की त्या व्रतापासून अखंड सौभाग्य प्राप्त होते त्या प्रश्नाचे उत्तर म्हणून भगवान शंकरांनी एक कथा सांगितली तीच ही वटसावित्रीची कथा मध्र देशात अश्वपती नावाचा राजा होता तो महाज्ञानी धार्मिक होता पण त्याला संतती नव्हती सावित्री देवीच्या उपासनेने त्याला एक कन्या होते तिचे नाव वरदा सावित्री असे ठेवले यथावकाश सावित्री उपवर झाली म्हणून अश्वपती, अश्वपती राजाने तिला आवडेल असा सर्वगुणसंपन्न पती वरण्यास सांगितले सावित्रीने धुमत्सेन नावाचा पुत्र सत्यवानास वरले सत्यवानाचा पिता आंधळा व राजभ्रष्ट होता म्हणून तो आपल्या परिवारासहित अरण्यात राहत होता सत्यवान हा शूर गुणसंपन्न असला तरी तो अल्प आयुष्य आहे हे आजपासून वर्षाने देहत्याग करील हे देवर्षी नारदाने अशोपतीला भाकीत सांगितले होते म्हणून अश्वपतिराजाने सावित्रीला दुसऱ्या वराची निवड करण्यास सांगितली पण सावित्रीने निश्चयपूर्वक सत्यवानाशीच विवाह केला काही काळ लुटल्यानंतर ना, सावित्रीने नारदाने सांगितलेले ते भविष्य न विसरता वटसावित्री व्रताचा नियम केला आपल्या पतीच्या आयुष्याचे तीन दिवस राहिले असून चौथा दिवस त्याचे मरण मरणाचं आहे हे जाणून त्रि त्रिरात्र व्रत केले चौथ्या दिवशी व्रताची समाप्ती केली त्याच दिवशी सत्यवानाबरोबर वर सावित्री अरण्यात गेली लाकडी तोडून झाल्यावर सत्यवानाला अतिश्रमाने ग्लानी आली म्हणून सत्यवान एका वडाच्या झाडाखाली सावित्रीच्या मांडेवर डोके ठेवून झोपला थोड्याच वेळात सत्यवानाचे प्राण नेण्यासाठी यम स्वतः आला सावित्रीने त्याला ओळखले व नमस्कार केला सत्यवानाचे प्राण घेऊन यम जाऊ लागला तेव्हा सावित्री ही दुःखित होऊन यमाच्या मागून जाऊ लागली यमाने तिला परत जायला सांगितले यमाचे शब्द ऐकून सावित्रीने पतीनिष्ठ पतिनिष्ठा कर्तव्य पतिव्रतेच्या भावना आणि याचे विद्वत्तापूर्वक विवेचन केले तिचीही वाणी ऐकून यम प्रसन्न झाला यमाने तिला पतीच्या प्राणाशिवाय काहीही मागायला सांगितले तेव्हा सावित्रीने आपल्या सासूसरा सासऱ्यांची दृष्टी परत मिळावी असा वर मागितला यमाने तथाच तो म्हटले त्यावेळी दिव्य शक्ती ने सावित्रीच्या सासऱ्याला दृष्टीलाभ झाला तरीसुद्धा सावित्री यमाच्या मागून चालतच राहिले यमाने पुन्हा तिला सांगितले की हे देवी तुला या चालण्याने श्रम होतील तेव्हा तू परत जा तेव्हा सावित्री म्हणाले की पतीच्या सान्निध्यात असताना श्रम कोणते ज्या मार्गाने माझे पती जातील तेथेच मला गेले पाहिजे हे तिचे बोलणे ऐकून पतिनिष्ठा पाहून यमाने तिला दुसऱ्यावर मागायला सांगितला तिने आपल्या राजभ्रष्ट सासऱ्यांचे राज्य पळत परत मागितले त्यावेळी त्यामुळे तिच्या सासऱ्यांचे राज्य परत मिळाली तरीसुद्धा दूर अंतरापर्यंत सावित्री यमा पाव पाठून चालत राहिली वाटेत तिने यमाला सत्पुरुषाच्या सनातन धर्मासंबंधी सांगितली हे ऐकून यमराजाने तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय तिसरा वर मागायला सांगितलं सावित्रीने आपल्या निपुत्रिक पित्याला पुत्रला होण्याचा वर मागितला तरीही सावित्री यमाच्या पाठोपाठ चालत राहिली वाटेत ती यमाला सांगते की तुम्ही साक्षात सूर्याचे पुत्र स्वधर्माने तुम्ही प्रज्ञा चालवता म्हणून तुम्ही यमराज ओळखले जाता हे शुभवचन ऐकून यमराज संतुष्ट झाला व तिला सत्यवानाच्या प्राणाशिवाय चौथावर मागायला सांगितला तेव्हा सावित्रीने सत्यवानाला शंभर पुत्र व्हावेत व पती कुळ वृंदीगत व्हावे असा वर मागितला तरीही सावित्री यमामागे जाऊ लागली वाटेत तिला यमाला साधूच्या वृत्तीविषयी सत्पुरुषांच्या गुन्ह्याविषयी त्यांच्या पुरोपकाराविषयी सांगितले यमराजाने तिच्या या बोलण्याचे संतुष्ट होऊन अप्रतिम वर मागितला मागायला सांगितला तेव्हा सावित्री म्हणाली की मला स्वर्ग सुख नको पतीशिवाय मला कशातच सुख मिळणार नाही तुझे वचन खरे ठेवण्यासाठी सत्यवानाला शंभर पुत्र होण्यासाठी त्यांचे प्राण परत कर शेवटी यमराजाने सत्यप्राण्यांचे प्राण परत केले अशा प्रकारे पतिव्रताच्या बळावर सावित्रीने आपल्या पतिकुळाचा पितृकुळाचा उद्धार केला आपल्या दिव्यशक्तीने प्रत्यक्ष यमाकडून आपल्या पतीचे जीवनदान मागितले कसा वाटला माझा व्हिडिओ व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार